हो हो,
काय म्हणतेस काय करणार, थांब.
छान.
ह्याच्यामुळे मी ब्लूटूथ नाही घालू शकत बघ.
थांब, इकडे बघ. मस्त असे Earcuffs तयार आहेत. आणि नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सुंदर सकाळ झाली आहे आणि सुंदर सकाळ, सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे. आणि माझा स्वयंपाकसुद्धा आवरलेला आहे आणि आहो बसले आहे जेवायला. आहोंना ड्युटीवर जायचं आहे. आत्ता वाजले आहेत 9:15, 9:15 ना. तर चला पटपट आता आहोंना तर जेवायला वाढलेला आहे, मी पण आता जेवायला बसतेच आहे. आणि मग हे बाकीचा जो पसारा पडलेला आहे तो आवरून घ्यायचा आहे. तर मी आज काय बनवलं तुम्हाला मी दाखवते. आज मस्त असं वांगं केलेलं आहे <laughs> आणि त्यासोबत आहे भाकरी आणि आहोंनी चिवडा घेतलेला आहे तोंडी लावायला आणि इथे सुरुवात केलेली आहे. अहो, कसं झालं आहे वांगं? कळलं आपल्याला कसं झालं आहे ते. <laughs> चला तर मग जेवायला घेते. या मंडळी जेवण करायला. बघा आमचा कसा आराम चाललाय, कसे झोपलोय आम्ही. बाबा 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 बाबा. स्नो स्नो कलर चेंज झालाय. स्नो, शंभो कधी करायचा? हां, कधी करायचं शंभो? झोपलंय ग माझे बाळ, झोपा झोपा. बाळ झोपलंय तोपर्यंत थोडंसं ज्वेलरी बनवायला घेते. आज जरा वेळ आहे तर मला ना Earcuff, बुगड्या थोडंसं असं लग्नासाठी म्हणजे जे नवरीला जे लागतं तर ते थोडं थोडं बनवायचं विचारात आहे. चला आता ते घेते आणि बनवायला सुरुवात करते. तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता मी छानसं हे Earcuff केलेलं आहे आणि मी आता माझं कानातलं असल्यामुळे मी ते काढलेलं नाही आहे. तर इथे थोडीशी मला ही तार कट करायची आहे आणि मी फक्त जस्ट बनवलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. तर बघा किती सुंदर असं झालेलं आहे आणि दिसतंयसुद्धा किती छान, खूप मस्त वाटतं एकदम असं, म्हणजे भारी एकदम सिम्पल सोबर अशी डिझाईन आहे आणि छानसं असं हे Earcuff बनवलेलं आहे. आता याच्या जोडीचं दुसरं पण बनवून घेते आणि मग आशूला घालायला सांगते आणि तिचा व्हिडिओ घेते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे आपलं Earcuff कसं झालं आहे ते. तर चला दुसरं बनवायला घेते आणि मग आशूला सांगते की तू ट्राय कर, म्हणजे कळेल आपल्याला. हे पण घाल आता, घाल ना, काढलंस कशाला? अरे दोन्ही कानातलं आहे बाळा ते.
जरा
मला घालून दाखव, म्हणजे ते खालची तार एक्स्ट्राची ती थोडी कट करायला खूप हे झालंय ते.
ते कानात काय घालत नाही ना मी, होल हे झाले. हे बघ कसं परफेक्ट झालं.
बघू इकडे बघ, इकडे बघ तशीच तिथूनच इथं तिकडं तिथंच उभं राहून बघ तर तसंच.
तसं मी म्हणते की
बघू फिर अशी थोडीशी. हां थांब, हां थांब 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 थांब. थोडं खाली प्रेस करायचंस ना.
नाही, उलट हे बरोबर आहे.
हां का, छान दिसतंय.
हा हे, हा म्हणजे ही तार येणार खाली.
हां बघू इकडे तसंच मला कट करायला ते.
एक मिनिट,
ओहो
काय म्हणतेस काय करणार, थांब. ह्याच्यामुळे मी ब्लूटूथ नाही घालू शकत बघ.
छान दिसतंय.
कुठनं घालू?
थांब इकडे बघ. मस्त असे Earcuffs तयार आहेत आणि मला नक्की सांगा की हे Earcuff कसे झालेत आणि ही डिझाईन पण कशी वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि इकडे जावई बापू आहे, जावई बापूंना दाखवते आशू कसे झालेत ते. जावई बापू कसे झालेत, कानातले कसे झालेत? अरे वा, छान म्हणताय, छान. <laughs> माझा असा हा सगळा बेडवर पसारा पडलेला आहे. आणि हे साहेब बघा, जीभ बाहेर काढून झोपलंय. इथेच मस्ती घालत बसतं आणि इथे झोपतं, इथेच आराम चालू आहे, इथेच मस्ती चालू आहे, सगळं इथेच चालू आहे. मी इथून उठून गेली की माझ्या मागे येणार, मी इथे येऊन बसली की पुन्हा इथे येऊन बसणार. तर बघा आत्तापर्यंत हे ब्रॉच बनवून झालेलं आहे आणि हे दोन Earcuff बनवून झालेले आहेत. हे एक बनवलेलं आहे आणि हे एक बनवलेलं, दोन बनवलेले आहेत, दोन डिझाईन केलेले आहेत. आणि आता जे आधीचे चंद्र केलेले होते ना, तर त्याला फक्त खाली मणी लावायचे राहिलेले आहेत, तर ते आता मी लावून घेते. म्हणजे कसं ते छान दिसतं, जरा व्यवस्थित वाटतं, नाहीतर मग असं विचित्रसारखं दिसतंय ते. कारण मी बघितलं ते हे करून, त्याचा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर तर मी नाहीच घेतलेला आहे, पण मी आता तुम्हाला ते पूर्ण झाल्यानंतर दाखवते की म्हणजे खाली त्याला मणी लावल्यानंतर कसं दिसतंय ते. आता मणी त्याला कलरचे लावू की मोती लावू ते जरा चाललंय, बघूयात काय ठरेल ते करायचं. हे पूर्ण असं प्लेन आहे, मी परवा एका नवरीला लावलं होतं पण ते असं चांगलं नाही वाटत आहे. आणि आता त्यालाच मी असं खाली मोती लावलेलं आहे, तर हे बघा किती छान दिसतंय. मग म्हटलं आता हे जी चेन आहेत ना या बाकीच्या, त्यालासुद्धा मी असे छानसे मोती लावून घेते, म्हणजे अजून छान वाटेल. तर चला ते हे जो दोन बाकी आहेत तर ते पण पूर्ण करून घेते. तर इथे बघू शकता पूर्ण तयार झाल्यानंतर किती सुंदर दिसतंय ते. खाली मोती लावल्यामुळे अजून त्याला गेटअप आला आणि ज्यावेळेस आपण हे केसांमध्ये लावणार तर त्यावेळेस अजूनच छान दिसणार. तर चला हे एक पूर्ण झालेलं आहे. असंच मी आता बाकीच्या पण ज्या चेन्स बाकी आहेत, म्हणजे ते दोन जे बाकी आहेत ब्रोच, तर त्यालासुद्धा मी हे असं लावून घेते, म्हणजे हे छानसं असं तयार होऊन जाईल. बस आता कंटाळा आलेला आहे, <laughs> आता झालं आहे बऱ्यापैकी काम. आता काय करते, हा जो सगळा पसारा घातला ना तो सगळा आवरते आणि चहा ठेवते, मस्तपैकी चहा घेते. वाजले आहेत 5. <laughs> आता चहा घेते आणि सगळा झाडू वगैरे मारून घेते, पाणी येईल पाणी भरून घेते आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते.
ए.
इकडं आलास.
असा बस.
एक
येस, बरोबर.
पेडिक्युअर पण चाललंय का?
आफ्टर बिफोरचा घे ग फोटो काढ ग त्याचा एक.
पेडिक्युअर चाललंय का?
हो, त्याच्यासोबत खाली सरक सरक बादली पुढं.
बॉय
करून टाका मला.
ठीक. ओके, don't हलिंग don't डुलिंग. अरे फोटो असा बिना त्यात बिना फिल्टरचं क्लिअर दिसतं ना त्यात काढते.
नेपाळच्या गावाला दाखवाय.
ओके, हा बघ.
काय बनवलंयस ते आशू?
ते मध आणि लिंबू आहे.
फक्त?
हो.
ओके.
सेव्ह केलं का ग?
काय माहिती तर तुला माहिती.
परत काढ मग.
दणकण टाकून तेवढा दिलास.
माझं पण मोबाईल तर.
केलाय. केलाय, थांब, हातानच लावते.
चांगला गोरा बनव ग बाई, पोरगी पटली पाहिजे. आयब्रोज केलेले दिसत आहेत. <laughs> दाढी बिडी खोरली, लिप बाम लावतय.
मित्राच्या बहिणीचं लग्न आहे म्हणल्यावर कुठली तरी पटली पाहिजे ना. बघ, नाही तर मित्राच्या बहिणीलाच पाठवशील. ए, डोळे झाकतोस का? फोन लाव वाटलंस तर मला, मी मंत्र म्हणते तुझ्या कानात. ए,
जोरात काम चालू आहे. नंतर काय लावणार आहेस?
थांब ना, एक एक करून दे.
बर.
ती नाही नडत भाषे चला.
नाही, ते थोडस पातळ झाले, बट it's okay.
Okay.
ए बायलो ने ला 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 ने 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 ने.
<laughs> गाण्याची माबहीण करून टाकली.
डोळे
<laughs> बायलोने तेवढं बरोबर आहे.
तेवढंच येतंय, ते गाणं तर काय समजत नाही. बायलो ने दाढी व्हायची चिकट.
ओळखीनं मी घरी गेलो.
ओय, काय चाललंय दोघांची भांडणं? कसं चाललंय? स्नो
कसं करतात?
ए
मी करणार नाही.
इथून जा, चल ये इथून जा, जा जा, पळा बाहेर, पळा बाहेर. बाकी कशी कशी मस्ती, कशी मस्ती चालली, कशी मस्ती चालली.
ए हे पण गेलं वाटत भरलं का?
चिकट चिकट होईल.
माझा मोबाईल भरलं नाही.
चला नेक्स्ट स्टेप काय आहे? नेक्स्ट स्टेप
दही आणि टोमॅटो
ओ my गॉड,
त्यांनी का
ब्राईट.
नाही झाली तर
साखर टाकायची का थोडी त्याच्यात?
कशाला
स्क्रबिंग.
वेगळं स्क्रब करायचं.
ओके,
हेच नाही करायचं.
घरगुती फेशियल चालू आहे.
क्लायंटला दही खूप आवडतं.
<laughs>
चला हे का बघ की चिमटा चिमटा का नाकाला लावाय.
घे वास.
अगं I I I
बघते होतंय का सी डिफरन्स.
तिथं बस जातो.
आता असं तुम्हाला दिसतोय की नाही मला माहित नाही.
दिसतोय की
ओके,
डिफरन्स इकडे दिसला पाहिजे. अगं गोरं दिसायला लागलं की ग हा.
आज खरं झालं बरं दिसत,
अगं खरंच की गोरं दिसायला लागलं.
कलर होत तर कळत नाही.
पण तुला वाटतंय ते काहीच नाही दिसत.
नाही.
दिसते वाट जाणवते काहीतरी.
जाणवते.
आहा,
हे स्क्रब आहे.
तुमचं चालू द्यात, मला आता झोप आले. मी आता जाते, 11:45 वाजलेत, 12 वाजलेत.
हो, झोपा
इकडे ये म्हणलं जरा.
वाजू दे,
हम्म.
चला मंडळी, ह्यांचं हे अजून बराच वेळ चालू राहणार आहे.
सुट्ट्या ते दोन स्टेप मध्ये तुम्ही का बसा.
मी एवढा वेळ काय थांबू शकत नाही. हां, आशुताईंचा ग्लो बघा तेवढा.
नाका जुळवायचं.
आशुताई चांगल्या चकचक करतायत. आणि तो स्नोव्या बघा, त्याचा आता कलरच बदलून गेलाय है ना स्नो?
तो तर चकाचकाच करतोय
हम्म.
स्नो. तर चला आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आता वेळ झाली आहे आरामाची आणि आता मी हा व्हिडिओ इथे थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि आमच्या वरुण दादाचा ग्लो आपण उद्या पाहूयातच. किती वाजता जाणार आहेस उद्या?
10.
हां, त्याच्या आधी तो येईलच, मग आपण त्याचा ग्लो बघूयात. म्हणजे त्याचा रिझल्ट काय आलाय तो आपण बघूयात नक्कीच.
माझ्या डोक्याने.
हा आशुताईंच्या डोक्याने केलेला हा फेशियलचा एक न्यू काय तरीका आहे. <laughs> नुसतीच त्याला बंबळते.
ए गप्पे, स्क्रब आहे.
तर तुम्हाला हे फेशियल पण कसं वाटलं, या स्टेप्स कशा वाटल्या <laughs> नक्कीच कमेंट्स करून सांगा.
स्टेप मध्ये इन्ग्रेडियंट काय यूज केले सगळं सगळं सांगते
आणि तुम्हाला हे फेशियल जर आवडलं असेल, ही ट्रिक जर आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा.
झाल्यानंतर ना सांग. मला विजिट करा, मी फेशियल करते.
<laughs> तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.